नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. वेतन मर्यादा तब्बल एकवीस हजार रुपये, निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनच्या रकमेत होणार लक्षणीय वाढ. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी पेन्शन योजना यामध्ये आता लवकरच मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सरकार ई पी एफ अंतर्गत पगार मर्यादा आता एकवीस हजार रुपयापर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. या निर्णयामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा मिळणार आहे. सरकारच्या नवीन प्रस्तावानुसार ही मर्यादा आता एकवीस हजार रुपयापर्यंत वाढवण्यात येणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की एकवीस हजार रुपयापर्यंतच्या मूळ वेतनावर ई पी एफ आणि ई पी एस योगदान गणले जाणार आहे. हा बदल झाल्यास ई पी एफ आणि ई पी एस योजनांच्या मर्यादेत होणारी ही तिसरी वाढ असणार आहे. या निर्णयाचा कर्मचाऱ्यांसाठी कसा फायदा होणार, चला तर पाहूया. एकवीस हजार रुपयापर्यंतचे मूळ वेतन असलेले कर्मचारी या योजनेत सहभागी होऊ शकणार आहेत. नवीन नियमानुसार ही गणना एकवीस हजार रुपयांच्या आधारावर केली जाणार असल्यामुळे निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनच्या रकमेत आता लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. तर यासोबतच वाढीव मर्यादेमुळे कर्मचाऱ्यांच्या ई पी एफ खात्यात जमा होणारी एकूण रक्कमसुद्धा वाढणार आहे. सरकारकडून या प्रस्तावाची अंमलबजावणी होण्याची प्रतीक्षा असून आता याबाबत लवकरच अधिकृत अधिसूचना जारी होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये समोर आली आहे.